नमस्कार, Rang Majha Vegala या यूट्यूब चॅनलवर मी अंजली मीनानाथ धस्के आपलं सहर्ष स्वागत करते. संक्रांतीचा सण असला की ज्या घरात लहान बाळ आहे तिथे बोरन्हाणची घाई सुरू होते आणि बोरन्हाण म्हटलं की बाळाला halwyache dagine हवेच. बाजारात halwyache dagine विकतही मिळतात, पण आपल्या घरातल्या बाळासाठी आपण स्वतः halwyache dagine तयार करण्याची मजा काही औरच. आज मी शिकवणार आहे बाळासाठी लागणारे halwyache dagine. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य आहे ड्रॉइंग शीट, हलवा किंवा चिरंजीचे दाणे, सॅटिनची लेस, फेविकॉल, बेगडी कागद किंवा याला तुम्ही चमकीचा कागदही म्हणू शकता, पेन्सिल, कात्री, स्केलपट्टी आणि लहान मोठ्या आकाराची झाकणं. या आकाराचा एक गोल, या आकाराचे पाच गोल आणि या आकाराचे सहा गोल आपल्याला ड्रॉइंग शीटवर आखून घ्यायचे आहेत. ड्रॉइंग शीटवर आखलेले हे गोल आपल्याला आता कैचीच्या साहाय्याने कापून घ्यायचे आहेत. हे कापलेले गोल आता आपण ह्या बेगडी कागदावर चिटकून घेणार आहोत. तुम्हाला हवा तो रंग तुम्ही वापरू शकता. लहान मूल आहे म्हणून मी ब्राईट रंग वापरणार आहे. पद्धतीने आपले सगळे गोल तयार आहेत. माझ्याकडे ही काही कुंदन आहेत, ती मी या गोल आकारावर चिटकवून घेणार आहेत. पण तुमच्याकडे जर कुंदन नसेल तर तुम्ही त्याऐवजी हा चमकीचा कागद आहे याच्या टिकल्या तयार करून चिटकवू शकता किंवा घरात मोती असतील किंवा इतर रंगाच्या टिकल्या असतील तर तुम्ही त्याही लावू शकता. तयार गोलांवर आता आपण हलव्याचे दाणे चिटकवून घेऊया.
अशा पद्धतीने सगळ्या गोलाकारांना आपण हलव्याचे दाणे चिटकून घेतलेले आहेत. छोट्या सर्कलला आपण एकेरी घेर घेतलाय हलव्याच्या दाण्याचा, तर मोठे जे गोलाकार होते त्यांना आपण दुहेरी घेर घेतला आहे. आता याला व्यवस्थित सुकू द्यायचं आहे आणि सुकल्यानंतर पुढची प्रक्रिया करायची आहे. आता आपण या ग्लिटर फोम शीटच्या एक इंच आणि अर्धा इंच मापाच्या पट्ट्या कापून घेऊया. जर तुमच्याकडे ग्लिटर फोम शीट नसेल तर त्याऐवजी तुम्ही ड्रॉइंग शीटच्या पट्ट्या कापून त्यावर असा गोल्डन कागद चिटकवू शकता. अर्धा इंच मापाची जी आपण पट्टी कापली आहे त्याचे आपण समान लांबीचे दोन तुकडे कापून घेणार आहोत. हलवा चिटकवलेले आपले गोल व्यवस्थित सुकलेले आहेत, आता ते तयार आहेत. आणि ह्या ज्या दोन पट्ट्या आपण कापल्या आहेत त्याचा वापर आपण गळ्यातला हार करण्यासाठी करणार आहोत. अशा पद्धतीने आपण रचना करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे देखील हलवा चिटकवून घेऊ शकता किंवा या आकाराचे गोलांची संख्या थोडी जास्त करायची आणि ते सुद्धा इथे चिटकवायचे, असं देखील चालतं. तुम्हाला जे हवंय ते तुम्ही करू शकता. आपण याला व्यवस्थित सुकू देऊया. एक इंचाची जी पट्टी कापली होती त्याचा वापर आपण बाजूबंद, मनगट्या आणि मुकुट बनवण्यासाठी करणार आहोत. आपल्या बाळाच्या डोक्याचा घेर किती आहे त्यानुसार तुम्हाला या पट्टीची लांबी ठेवायची आहे. सगळ्यात मोठ्या आकाराचा आपण एकच गोल कापला होता, तो आपण इथे मुकुटमध्ये ठेवणार आहोत. त्याच्या बाजूला हे त्याच्यापेक्षा थोडे छोटे गोल ठेवणार आहोत आणि इथे आपल्याला असं मोरपीस चिटकवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण बाळासाठी मुकुट तयार करून घेणार आहोत. बाळाचं डोकं जर छोटं असेल आणि तुम्हाला हा टोप मोठा वाटत असेल तर ह्या दोन गोलांऐवजी तुम्ही छोट्या गोलांची संख्या जास्त बनवा आणि ते इथे असे लावा तरी चालणार आहे. आता आपण बाळासाठी बाजूबंद आणि मनगट्या बनवून घेणार आहोत. मोठे गोल आपण बाजूबंद बनवण्यासाठी वापरणार आहोत, छोटे गोल मनगट्या बनवण्यासाठी वापरणार आहोत. जर तुम्हाला हा ग्लिटर फोम पेपर नसेल वापरायचा तर तुम्ही त्याऐवजी डायरेक्ट हे गोल सॅटिनच्या लेसवरही चिटकवू शकता, ते सुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने साठी आपल्याला त्याला सॅटिनची लेस लावायची आणि सॅटिनची लेस लावण्यासाठी आपण आता या ग्लिटर फोम शीटला पंचिंग मशीनच्या साहाय्याने छिद्र करून घेणार आहोत. पंचिंग मशीन नसेल वापरायची तर तुम्ही कैची वापरून देखील मधोमध छिद्र करू शकता. आता आपण याला सॅटिनची लेस लावून घेऊया. तुमच्याकडे सॅटिनची लेस नसेल तर रंगीत वुलन असेल तर वुलन वापरा, मजबूत कॉटनचा दोरा असेल तर तोही चालेल. सॅटिनची लेस आपली लावून झाली आहे. सॅटिनच्या लेसचे वापरताना धागे निघतात, ते निघू नये म्हणून दुसरी एक युक्ती अशी असते की अगरबत्ती पेटवून घ्यायची आणि तिचा जो हा छोटा लाल निखारा असतो तो हा सॅटिनच्या लेसवर पटकन फिरवायचा, जेणेकरून तुम्ही ती सॅटिनची लेस किती वापरली तरी वापरताना त्याचे धागे कधीच निघणार नाहीत. याच पद्धतीने तुम्ही इथे सुद्धा फिरवून घेऊ शकता.
बासरीसाठी मी पेपरचा रोल बनवून घेतलाय, त्याच्यावर रंगीत कागद लावून गोल्डन लेस चिटकवलेली आहे आणि असा तो सजवलेला आहे. पण तुम्हाला जर हे करायचं नसेल तर तुम्ही नवरात्रात जे आपण दांडिया खेळतो तेव्हा या ज्या टिपऱ्या वापरतो त्यातली एक काडी घ्यायची आहे, त्याला सुद्धा तुम्ही बासरी म्हणून वापरू शकता. या बासरीला आपण आपले उरलेले हे जे दोन गोल आहेत ते लावून सजवणार आहोत. कृष्णाच्या बासरीला छान लटकन असतं म्हणून माझ्याकडे हे लटकन आहे ते मी इथे चिटकवणार आहे. जर तुमच्याकडे हे लटकन नसेल तर तुम्ही मोत्यांचं स्वतः हाताने तयार पण करू शकता आणि नसेल करायचं तर दुसरा पर्याय असा आहे की आपल्याकडे असे कानातले असतात ते तुम्ही इथे लटकन म्हणून वापरू शकता. आता आपण हे टिक्सो टेपच्या साहाय्याने चिटकवून घेऊया. इथे तुम्ही हवं असल्यास असं मोरपीस देखील चिटकवू शकता. दांडियाला देखील मी बासरीसारखं सजवून दाखवते. बघा, दोन्ही बासऱ्या आपल्या सुंदर दिसतात आहेत. मी दोन्ही बासऱ्यांना इकडे हलव्याचे दाणे लावलेले नाही आहेत, कारण बाळाच्या मुठीत जेव्हा आपण ही बासरी देतो तेव्हा ते इथले दाणे सगळे गळून पडतात, म्हणून मग मी आधीच इथे दाणे लावलेले नाही आहेत. मी शेवटच्या टोकालाच फक्त हलव्याच्या दाण्यांचं डेकोरेशन केलेलं आहे. लटकन नसेल लावायचं तर मोरपीस लावून देखील बासरी सजवता येते. करायला अत्यंत सोपे आणि दिसायला तितकेच आकर्षक असे halwyache dagine घरच्या घरी तयार झाले आहेत.
आणि घरी बनवलेल्या दागिन्यांचा अजून एक फायदा म्हणजे यावर्षी बनवलेले दागिने वापरून झाल्यावर तुम्ही ते बॉक्समध्ये जपून ठेवू शकता. पुढच्या वर्षी तुम्ही असेच ते पुन्हा वापरायला घेऊ शकता. पुढच्या वर्षी जर हलव्याचे दाणे थोडे पिवळे पडल्यासारखे वाटले तर फक्त हलव्याचे दाणे आपल्याला नवीन लावायचे आहेत. पुढच्या वर्षीही तुमचा हलव्याच्या दागिन्याचा सेट झटपट तयार होईल.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला अभिप्राय मला कमेंट रूपाने जरूर कळवा. Rang Majha Vegala हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यत्वे लाईक, कमेंट आणि शेअरवर आधारित असते, त्यामुळे आपला प्रत्येक अभिप्राय माझ्यासाठी अमूल्य आहे. आपल्याला मी सादर करत असलेले कलाविष्कार आवडत असतील तर आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांना व्हिडिओची लिंक शेअर करत चला. तुम्ही देत असलेला प्रतिसादच माझ्यासाठी प्रेरणा आहे. आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.